Hello everyone, welcome to my YouTube channel KM Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखादी क्रिया आत्ता करत आहोत त्यासाठी काय सेंटेन्स स्ट्रक्चर असणार आहे ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता मी काय करत आहे? आता मी बोलत आहे, आता मी लिहित आहे, आता मी बघत आहे. म्हणजे ही क्रिया आता या क्षणाला चालू आहे. अशा प्रकारचे सेंटेन्सेस बनवण्यासाठी काय सेंटेन्स स्ट्रक्चर असणार आहे ते आपण पाहायचं आहे. तर आपण ह्यासाठी V4 वापरणार आहोत. V4 म्हणजे जे मेन वर्ब फॉर्म आहे त्याला ING लावायचं आहे. स्पीकिंग, स्पीक हे V1 आहे, म्हणजेच मूळ क्रियापद आहे, त्याला आपण ING लावल्यानंतर V4 होणार आहे. तर ही क्रिया मी करत आहे, त्याचं प्रश्नार्थक वाक्य कसं करायचं, निगेटिव्ह कसं करायचं आणि होकारार्थी कसं करायचं ते आपण पाहूया. ॲम is R, कर्त्यानुसार आपण ॲम is R वापरतो. ते वाक्याच्या सुरुवातीला घेतल्यानंतर त्याचा प्रश्न तयार होणार आहे. Are you speaking? He is speaking. तो बोलत आहे. He is speaking. तो बोलत आहे. पण जेव्हा प्रश्न करायचा आहे त्यावेळेला आपल्याला इज वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचा आहे. उर्वरित भाग तसाच. Is he speaking? तो बोलत आहे का? ज्यावेळी नकारार्थी प्रश्न बनवायचा आहे त्यावेळी आपल्याला is not वापरायचा आहे. Is not he speaking? तो बोलत नाही का? Is not she speaking? Is not she speaking? ती बोलत नाही का? आता मी काय करत आहे? आता मी बोलत आहे. ते मी कसं सांगणार? I am speaking. I am speaking. आणि ह्या वाक्याचा प्रश्न बनवायचा असेल त्यावेळेला Am I speaking? मी बोलत आहे का? आणि मी बोलत नसेल हे मला सांगायचं आहे, म्हणजेच निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचं आहे, त्यावेळेला I am not speaking असं सेंटेन्स होणार आहे. मी बोलत नाही. I am waiting. I am waiting. मी वाट बघत आहे. याचा प्रश्न कसा होणार? Am I waiting? मी वाट बघत आहे का? Am I waiting? मी वाट बघत आहे का? आणि negative I am not waiting. ॲमच्या पुढे नॉट लावायचं आहे. I am not waiting. एखादी गोष्ट निवडणे, त्याला शब्द आहे चूज आणि चूजला आपण ING प्रत्यय लावलेला आहे. I am choosing. मी निवडत आहे. I am closing. मी बंद करत आहे. I am not closing. मी बंद करत नाही.
I am drawing picture. मी चित्र काढत आहे किंवा चित्र रेखाटत आहे. I am not drawing picture. मी चित्र रेखाटत नाही किंवा मी चित्र काढत नाही. आणि याचा प्रश्न कसा तयार होणार आहे? Am I drawing picture? मी चित्र काढत आहे का? I am submitting. एखादा प्रोजेक्ट असेल किंवा कोणतीही गोष्ट, I am submitting, मी सुपूर्त करत आहे किंवा मी सबमिट करत आहे. I am selecting, मी निवडत आहे. आणि जर नसेल तर I am not selecting. इथे आपण कर्ता चेंज करून पाहूयात. He is, हीच्या पुढे इज येणार आहे. He is selecting, तो निवडत आहे किंवा तो सिलेक्ट करत आहे. She is selecting, ती सिलेक्ट करत आहे किंवा निवडत आहे. I am using, I am using, मी वापरत आहे. पेन असेल किंवा इतर एखादी कोणतीही गोष्ट असेल. He is using, तो वापरत आहे. She is using, ती वापरत आहे. They are using, ते वापरत आहे. We are using. I am finishing, मी संपवत आहे. He is finishing, तो संपवत आहे. She is finishing, ती संपवत आहे. आणि negative, I am not finishing, मी संपवत नाही. She is not finishing, ती संपवत नाही. He is not finishing, तो संपवत नाही. आणि प्रश्न कसा करणार? Are you finishing? तू संपवत आहेस का? Are they finishing? ते संपवत आहेत का? I am starting, मी सुरुवात करत आहे. He is starting, तो सुरुवात करत आहे. She is starting, she is starting, ती सुरुवात करत आहे. They are starting, ते सुरुवात करत आहे. Are they starting? प्रश्न करायचा असेल तर are they starting? I am visiting, मी भेट देत आहे. He is visiting, तो भेट देत आहे. She is visiting, ती भेट देत आहे. They are visiting, ते भेट देत आहेत. We are visiting, आम्ही भेट देत आहोत. आणि प्रश्न करायचा असेल तर am I visiting? मी भेट देत आहे का? Is he visiting? तो भेट देत आहे का? Is she visiting? ती भेट देत आहे का? Are they visiting? ते भेट देत आहेत का? Are we visiting? आम्ही भेट देत आहोत का? Next, I am avoiding, मी टाळत आहे. He is avoiding, तो टाळत आहे. She is avoiding, ती टाळत आहे. नेक्स्ट आहे I am answering, मी उत्तर देत आहे. He is answering, तो उत्तर देत आहे. She is answering, ती उत्तर देत आहे. They are answering, ते उत्तर देत आहे. We are answering, आम्ही उत्तर देत आहोत. आणि प्रश्न करायचा असेल तर am I answering? मी उत्तर देत आहे का? Is he answering? तो उत्तर देत आहे का? Is she answering? ती उत्तर देत आहे का? Are they answering? ते उत्तर देत आहे का?
I am keeping, मी ठेवत आहे. He is keeping, तो ठेवत आहे. She is keeping, ती ठेवत आहे. They are keeping, ते ठेवत आहेत. We are keeping, आम्ही ठेवत आहोत. आणि negative, I am not keeping, मी ठेवत नाही. He is not keeping, तो ठेवत नाही. She is not keeping, ती ठेवत नाही. They are not keeping, ते ठेवत नाही. We are not keeping, आम्ही ठेवत नाही. I am stopping, मी थांबत आहे. He is stopping, तो थांबत आहे. She is stopping, ती थांबत आहे. Negative, I am not stopping, मी थांबत नाही. He is not stopping, तो थांबत नाही. Next, I am learning, मी शिकत आहे. He is learning, तो शिकत आहे. She is learning, ती शिकत आहे. They are learning, ते शिकत आहेत. आणि negative, I am not learning, he is not learning, she is not learning, they are not learning, we are not learning and you are not learning. आणि प्रश्न कसा करणार? Is he learning? तो शिकत आहे का? Are you learning? तू शिकत आहेस का? Is she learning? ती शिकत आहे का? I am inviting, मी आमंत्रण देत आहे. He is inviting, तो आमंत्रण देत आहे. I am handling, मी हाताळत आहे. I am dealing, मी व्यवहार करत आहे. I am wasting, मी वाया घालवत आहे. I am ignoring, मी दुर्लक्ष करत आहे. I am opening, मी उघडत आहे. I am appointing, मी नियुक्ती करत आहे. I am managing, मी व्यवस्था करत आहे. I am driving, मी चालवत आहे. I am announcing, मी जाहीर करत आहे. I am selling, मी विकत आहे. I am saving, मी बचत करत आहे. मी प्रयत्न करत आहे. I am trying. I am trying. मी गाणं गात आहे. I am singing. मी विचार करत आहे. I am thinking. मी देत आहे. मी देत आहे. I am giving. I am giving. मी चौकशी करत आहे. I am inquiring. मी चौकशी करत आहे. I am inquiring. मी स्पष्ट करत आहे. I am explaining. मी स्पष्ट करत आहे. I am explaining. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण V4 वापरून काही सेंटेन्स बनवले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.